जीवनाचा आनंद. सकाळी अलार्मचा कर्कश आवाज वाजला. नेहमीप्रमाणे आर्या डोळे उघडून छताकडे पाहत पडलीच राहिली. साडेसहा वाजले होते, पण उठायची इच्छाच नव्हती. दोन वर्षांपूर्वी ती किती वेगळी होती. उत्साही, हसरी, सगळ्यांना ऊर्जा देणारी. पण आता जीवन एकसुरी वाटत होतं. पुण्यातल्या एका खाजगी कंपनीत ती अकाउंट एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत होती. नोकरी होती, पगार वेळेवर मिळत होता, घर चांगलं होतं, आई-बाबा समाधानी होते. तरी मन मात्र रिकामं होतं. प्रत्येक दिवस फक्त एकच वाक्य तिच्या मनात घुमत राहायचं, हेच का जीवन? आर्या लहानपणापासून खूप बुद्धिमान होती. स्वप्न होतं चार्टर्ड अकाउंटंट होण्याचं. पण दोन प्रयत्नांनंतर ती परीक्षेत नापास झाली आणि तिथंच तिच्या आत्मविश्वासाची पहिली भेग पडली. काही जमत नाही मला, असं तिला वाटू लागलं आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचं हसू हरवून गेलं. आईला मुलीचं बदललेलं रूप पहिल्यांदा दुपारच्या जेवणाच्या वेळी जाणवलं. आर्या शांतपणे खायची, मोबाईलमध्ये डोळे खुपसून बसायची आणि कुणाशी फार बोलायची नाही. आईने अनेकदा विचारलं, काय गं, ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? पण आर्या नेहमीच उत्तर द्यायची, काही नाही गं आई, ठीक आहे सगळं. आईचं मन मात्र अस्वस्थ होतं. तिला जाणवत होतं की मुलगी हळूहळू आतून तुटत चालली आहे. एक दिवस तिने ठरवलं, ही अवस्था असंच राहू देऊ नये. रविवार होता. आईने सकाळीच आर्याला उठवलं. चल, थोडं बाहेर फिरून येऊया, ती म्हणाली. आर्याला अजिबात इच्छा नव्हती, पण आईचा आग्रह होता म्हणून ती तयार झाली. बसने त्या दोघी तळ्याजवळील एका शांत ठिकाणी गेल्या. सकाळचा मंद वारा, तळ्यात पडणाऱ्या सूर्यकिरणांची चमक आणि पक्ष्यांची किलबिल. इतक्या दिवसांनी आर्याला काहीतरी वेगळं जाणवलं. आईने तिच्या हातात एक कॉफीचा कप दिला आणि म्हणाली, पाहिलंस का, इतका सुंदर संसार निसर्गाचा. कोणाचं काही घेऊन जगत नाही, पण सगळ्यांना आनंद देतो. आर्या हसली. खूप दिवसांनी तिच्या चेहऱ्यावर खरं हास्य उमटलं. त्या दिवसानंतर आईने रोज सकाळी तिला थोडं चालायला नेणं सुरू केलं. हळूहळू आर्या निसर्गात रमू लागली. झाडांशी बोलू लागली, आकाशातल्या ढगांना आकार देऊ लागली आणि तिचं मन हळूहळू हलकं होऊ लागलं. एक दिवस ऑफिसमध्ये मॅनेजरने सर्वांना विचारलं, तुमच्यासाठी हॅपीनेस म्हणजे काय? सगळ्यांनी उत्तर दिलं. कुणी म्हणालं पैसा, कुणी म्हणालं प्रमोशन, कुणी म्हणालं ट्रिप्स. आर्या मात्र शांत होती. मॅनेजरने विचारलं, आर्या, तू काही बोलली नाहीस?
ती थोडं हसली आणि म्हणाली, आनंद म्हणजे मनातली शांतता. आपली कुणाशी तुलना न करता आपण जे आहोत त्यात समाधान मानणं. सगळे थोडा वेळ शांत झाले. मॅनेजर म्हणाला, खूप छान उत्तर आहे. त्या दिवसानंतर ऑफिसमधले सगळे तिच्या शांत स्वभावाकडे पुन्हा लक्ष देऊ लागले. संध्याकाळी ऑफिसहून परतताना ती रोज एक वृद्ध माणूस पाहायची. साई काका, वय साठच्या आसपास. त्यांची लहान चहाची टपरी होती. प्रत्येक वेळी आर्या तिथून चहा घ्यायची. एक दिवस ती विचारते, काका, तुमचं एवढं वय असूनही रोज काम करता, थकत नाही का? काका हसले, थकतो गं बाई, पण कुणाशी बोलणं, हसणं याने सगळं विसरतो. आयुष्य थांबून चालत नाही. हसणं म्हणजे जगणं. त्या साध्या वाक्याने आर्याच्या मनात वीज चमकली. ती विचार करू लागली, मी तर कित्येक दिवस फक्त तक्रारीच करत राहिले. पण हसणं, लोकांशी बोलणं यातच तर जीवनाचा आनंद आहे. त्या दिवसानंतर आर्याने काही गोष्टी बदलल्या. ती रोज साईकाकांना मदत करू लागली. टपरीवरची व्यवस्था, हिशेब, ग्राहकांशी गप्पा. त्या गप्पांमध्ये तिला वेगवेगळ्या लोकांच्या कथा समजल्या. कुणी गरीब पण समाधानात जगणारा, कुणी संघर्ष करत असलेला पण हसरा. तिला जाणवलं की आनंद हा बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. थोड्याच दिवसात ती ऑफिसमध्येही अधिक उत्साही झाली. सहकाऱ्यांना मदत करू लागली. लहान गोष्टींमध्ये मजा शोधू लागली. आई रोज म्हणायची, माझी आर्या परत आली. आर्याला लहानपणापासून चित्रकला आवडायची, पण कॉलेज आणि नोकरीच्या गर्दीत ते हरवून गेलं होतं. एक दिवस तिने पुन्हा ब्रश हातात घेतला. पहिलं चित्र, सूर्योदयाचं दृश्य. ती बघत राहिली. रंग उडवत असताना तिचं मन अगदी हलकं झालं. त्या क्षणी तिला जाणवलं, हेच माझं खरं जगणं आहे. लवकरच ती तिची चित्र इन्स्टाग्रामवर शेअर करू लागली. काही आठवड्यात तिच्या पेंटिंग्सला लोकांची दाद मिळू लागली. एका छोट्या प्रदर्शनीसाठी निमंत्रणही आलं. ती तिथं गेली. आपली चित्र लोक बघत होते आणि तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. त्या प्रदर्शनातच तिला आदित्य भेटला. एक लेखक. त्याने तिच्या चित्राबद्दल खूप सुंदर शब्दात कौतुक केलं. हळूहळू दोघांचं बोलणं वाढलं. आदित्यने एकदा विचारलं, तू इतकी शांत आणि आनंदी कशी राहतेस? आर्या हसली, कारण मी शिकले आहे की दुःख नाकारून नाही तर स्वीकारून जगावं लागतं. जीवनाचा आनंद म्हणजे सगळं परिपूर्ण होणं नाही, तर अपूर्णतेतही सुंदरता शोधणं आहे. आदित्य म्हणाला, खूप सुंदर विचार आहेत तुझे. तू तुझ्या चित्रांसारखीच रंगीबेरंगी आहेस. एक दिवस अचानक आईला तब्येतीचा त्रास झाला. काही दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार चालले. त्या काळात आर्याचं मन पुन्हा थरारलं.
पण यावेळी ती कोसळली नाही. तिने स्वतःला मजबूत ठेवलं. डॉक्टरांशी बोलली, आईला धीर दिला. ती रोज आईच्या हातात हात घेऊन म्हणायची, तू लवकरच पुन्हा बरी होणार आहेस आणि आपण पुन्हा एकत्र फिरायला जाणार आहोत. काही दिवसांनी आई पूर्णपणे बरी झाली. त्या रात्री आर्याने आकाशाकडे पाहून शांतपणे म्हटलं, जीवन खरंच अनमोल आहे आणि प्रत्येक क्षण जपावा असाच आहे. काही महिन्यानंतर आर्याच्या ऑफिसमध्ये हॅपीनेस ॲट वर्क या विषयावर कार्यक्रम होता. आर्याला स्पीकर म्हणून बोलवण्यात आलं. ती मंचावर उभी राहिली आणि म्हणाली, आपण सगळे आनंदाच्या शोधात असतो, पण तो कुठेच सापडत नाही असं आपल्याला वाटतं. खरं सांगायचं तर आनंद हा गंतव्य आहे, तो प्रवास आहे. जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो, आपल्या भोवतीच्या लोकांशी प्रेमाने वागतो आणि रोजच्या छोट्या क्षणाचा आस्वाद घेतो, तेव्हा आपण म्हणू शकतो, हो, मी जगत आहे. संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. आता आर्या तिचं प्रत्येक सकाळचा क्षण सुंदर बनवते. ती अजूनही ऑफिस करते, पण संध्याकाळी चित्र काढते, साई काकांसोबत चहा पिते, आईसोबत गप्पा मारते आणि कधीकधी आदित्यसोबत फिरायला जाते. तिच्या डोळ्यात आता निराशा नाही, तर चमक आहे. तिला आता कळलं आहे, जीवनाचा आनंद हा बाहेर नाही, तो आपल्या मनात आहे. जो स्वतःवर प्रेम करतो, जो वर्तमान क्षणात जगतो, त्याच्याकडे सगळं काही असतं. आनंद हा विकत मिळत नाही, तो जगायला शिकावा लागतो. दुःख, अपयश आणि संघर्ष हे सगळेच आपल्याला आनंदाचं खरं मूल्य शिकवतात. म्हणून प्रत्येक दिवसात काहीतरी सुंदर शोधा, कारण तेच आहे जीवनाचा आनंद.